नमस्कार, मधुषाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत.
तर आज आपण एकदम खुसखुशीत अशी कोथिंबीर वडी कशी बनवायची ते बघतोय. तर इथं मी एक जुडी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून पूर्णपणे कोरडी करून घेतली, जेणेकरून त्यामध्ये पाणी अजिबात राहणार नाही. आणि याच्या कोळ्या काड्यासुद्धा मी कोथिंबीर निवडताना घेतल्यात, कारण त्यानेसुद्धा भा कोथिंबीर वडीला छान चव येते. पानापेक्षा जी त्याची चव आहे तर ती देठांमध्ये जास्त असते. एक कप इथं मी बेसन घेतले आणि त्याच कपाने पाव कप तांदळाचं पीठ घेतले. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही पोहेसुद्धा बारीक करून याच्यामध्ये वापरू शकता. यामुळे काय होतं, जी वडी आहे ती छान अशी एकदम कुरकुरीत व्हायला मदत होते आणि बराच वेळ ती अजिबात नरमसुद्धा पडत नाही. तर आता एका मोठ्या भांड्यामध्ये मी कोथिंबीर काढून घेतली, जेणेकरून पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करता यावं. जे आपण तांदूळ आणि बेसन पीठ घेतलं होतं ती पीठं पूर्णपणे याच्यामध्ये घालून घ्यायच्यात. आणि आता याच्यामध्ये घालायच्यात आपल्याला सुके मसाले. दोन चमचे इथं मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. मिरची पावडर थोडीशी कमी वापरली कारण याच्यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरणार आहोत. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही याच्यामध्ये जिरेपूड किंवा ओवापूडसुद्धा घालू शकता. आता इथं मी घेतलेलं आहे अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट. छान अशी ओबडधोबड बारीक करून घेतली मिक्सरला. फार अशी फाईन पेस्ट करायची वगैरे गरज नाही आहे. आणि एक दोन ते तीन चमचे आहे साधारणतः, तर ही याच्यामध्ये घालून घ्यायचे. याचं जे तिखटाचं प्रमाण आहे ते तर ते तुम तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. हे मसाले पूर्णपणे घालून झाल्यानंतर जे मिश्रण आहे ते व्यवस्थित असं कोरडं असताना मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून मसाल्याच्या गुठळ्या वडीमध्ये तशाच राहणार नाहीत. आता मी जे मिश्रण आहे ते मिक्स करत असताना थोडंसं प्रेस करून मिक्स करा, म्हणजे जे कोथिंबीरीतलं मॉइश्चर आहे ते बाहेर येऊन छान असं पीठ ओलसर होईल आणि पाण्याचा कमीत कमी वापर करावा लागेल. छान असं पीठ चुरून घ्यायचं आणि आवश्यकता लागली तर तुम्ही याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे पाणी ॲड करू शकता, पण जास्त नाही. थोडंसं पाणी घालण्याची गरज लागेलच. छान असं पीठ चुरून तयार झाले, तुम्ही बघू शकता. आणि जास्त पाणीसुद्धा मी इथं वापरलेलं नाही आहे, फक्त वन टाईम पाणी मी इथं यूज केलं आहे. त्याला छान असं तेल लावून परत एकदा मळून घ्यायचं आहे आणि याचे रोल करून आपण वाफवून घेणार आहोत. या अगोदर मी तुम्हाला विदाऊट रोलची कोथिंबीर वडी कशी बनवायची याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही नक्की चेक करा. आता छान असे याचे रोल करून घेतलेले आहेत आणि एका चाळणीवर चाळणीला तेल लावून हे जे रोल आहेत तर त्याच्यावरती आपण वाफवून घेणार आहोत. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही डायरेक्ट त्याच्यामध्ये सुद्धा हे स्टीम करू शकता, पण जर स्टीमर नसतील तर हा सोपा ऑप्शन आहे. अशी मोदकाची छान अशी चाळण घ्यायची, त्याला तेल लावायचं. तेल लावल्यामुळे जे रोल आहेत ते खाली अजिबात चिकटत नाहीत आणि वाफवल्यानंतर छान असे व्यवस्थित व्यवस्थित ते निघलेसुद्धा जातात. आता माझे इथं दोन मोठे आणि एक छोटा असे तीन रोल तयार झालेले आहेत. तर मी छान असे वाफवून घेते. एका कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती आता ही चाळण ठेवून हे जे कोथिंबीर वडीचे रोल आहेत ते छान असे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. एक पंधरा ते वीस मिनिट लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला छान असे वाफवून घ्यायचे आहेत आणि जास्त वेळ लागत नाही. आपण याच्यामध्ये एक्स्ट्राचं कुठलं पीठ वापरलेलं नाही आहे, फक्त बेसन आणि तांदळाचं पीठ वापरले, त्यामुळे ते पंधरा ते वीस मिनिटांमध्ये छान असं वाफवून तयार होतं. आता याची वाफ जाऊ नये म्हणून मी याच्यावरती एक जाड असं भांडं ठेवलेलं आहे. नाही ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण वाफ गेल्यानंतर वाफलायला थोडासा वेळ लागतो. एक पंधरा ते वीस मिनिटानंतर गॅस बंद करून तुम्ही चेक करू शकता. तर एका सुरीच्या सहाय्याने चेक करून घ्या. जर सुरी कोरडी निघ निघली तर तुमचं छान असं मिश्रण वाफवले किंवा स्टीम झाले असं समजायचं. हे बघा, सुरी पूर्णपणे क्लीन निघते, म्हणजे आपल्या वड्यासुद्धा छान असे वाफवून तयार झाल्यात. आता सुरीला छान असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि मग वड्या कट करून घ्यायच्यात. त्या वड्या कट करत असताना शक्यतो दात्रीची सुरी वापरा, पे प्लेन सुरी वापरू नका. आणि व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने वड्या छान अशा कट करून घ्यायच्यात. तुम्ही जर वन टाईम प्रेस केलं तर वडी तुटू शकते, त्यामुळे दात्रीची जी सुरी असते त्याच्याने वड्या व्यवस्थित कट केल्या जातात. छान अशा अर्धा सेंटीमीटर जाडीच्या वड्या कट करून घ्या. तुम्हाला कमी किंवा जास्त याची जाडी तुम्ही करू शकता. मस्त अशी वड्याला जाळीसुद्धा सुटलेली तुम्ही बघू शकताय. या जर वड्या आहे अशा तुम्ही छान अशा हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजरमध्ये ठेवल्या तर एक दोन ते तीन महिने आरामात टिकतात. जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही या तळून किंवा शालो फ्राय करून घेऊ शकता. आता एक दोन ते तीन वड्या मी तुम्हाला डीप फ्राय करून दाखवते. तेल छान असं गरम झालं आहे आणि याच्यामध्ये या वड्या आपण सोडून घेणार आहोत. आणि लो टू मीडियम गॅसवरती या वड्या छान अशा खरपूस होईपर्यंत तळून घ्यायच्यात. जितके तुम्ही गावरान आणि फ्रेश कोथिंबीर वापराल तितक्या वड्यासुद्धा तुमच्या छान आणि अतिशय खुसखुशीत तयार होतात. नाही वापरल्या आहे अशासुद्धा वड्या खूप टेस्टी लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि याच्यामध्ये आपण तीळ वापरले त्यामुळे सुद्धा वड्याला एक वेगळी आणि छान अशी चव येते. जर तुम्ही आजारी असाल किंवा तुमच्या तोंडाला चव नसेल तर अशा पद्धतीच्या वड्या तुम्ही नक्की बनवून बघा, नक्कीच आवडतील. किंवा तुम्ही सकाळी ब्रेकफास्टसाठी सुद्धा या वड्या नक्की बनवू शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच अजून एका छानशा आणि नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.